ये मानसी, हिले वाऱ्यावानी कराटी खेळायला लागलाय ग तुझ्या पुढं, जरा दाखव तुझा इंगा.
अगं माऊ, ही तर वाऱ्यावानी कराटे खेळायला, मी तर वादळावानी कराटे खेळते.
काय म्हणती मानसी, खेळ की मग ह्याच्या पुढे तू बी कराटी.
अगं माऊ, थांब जरा 2-4 मिनिटं, माझ्या बी अंगात येऊ दे Vaadal.
Vaadal? ए मानसी, आता ही वादळाचं काय आहे?
अगं माऊ, Vaadal एक राज आहे, आतापर्यंत मी ती कुणाला दाखवलं नाही. चल मी तुला दाखवते.
चल.
माऊ, शाळाची माझे कपडे आहेत. शाळा मी 4 दिवस झालं वाळू घातलाय, तरी पण ही वाळा नाही. ह्याला वाळायला वादळच लागतंय.
ए मानसी, कसलं कुठं बोलतीस ग? तुझा ड्रेस तर लय वाळलाय की, आणि म्हणा 4 दिवस लागते तर वाळायला आणि वादळ लागतंय या.
माऊ, त्या तुझा भाऊ दादा कसा पळायला लागलाय दारू पिऊन.
माझा भाऊ दाद्या?
ए माऊ, गेला वाटतं, न्याला तुझ्या पप्पानी. ये आता इकडं. न्याला वाटतं.
मानसे, असा कसा न्याला ग दाद्या माझ्या पप्पांना? मी इथून तिथवर जाऊस तर.
अगं म्हणत ती बघ, माझा ड्रेस अजून वाळला नाही.
आता मी वादळ्या मानसीला सांगते त्या काकीचं नाव मला मारलंय म्हणून. माणसे, माणसे मला मारलंय लय. ए माणसे, ए माणसे, मला मारलंय. अगं ए माणसे, मला लय मारलंय त्या काकीनं.
तुला मारलंय तुला काकीना, ती पण तुला. त्यांच्या तर आता चल तू, त्यांना तर आज सुट्टीच नाही. किती जण होते?
दोघं तिघ होते.
हा, दोघं तिघ, दोघं तिघ तर मला उचलू तू आपटू आपटू मारते ना. आता काय करू, काय करू? आयडिया.
तिकडं कुठं चालली सा?
अगं गुडे, जायच्या आधी मला रस्ता सांगायचा की. मला वाटलं इकडच्या रस्त्याने जायचंय म्हणून मी इकडे निघालते.
बरं चल, इकडं जायचंय आपल्याला.
ह्या गुड्डीच्या नादी लागून आले काकीला मारायला, पण हीच काठी घेऊन काकीनं मला मारलं तर कसं?
ए, मानसे, तिकडं कुठं निघालीस?
अगं माऊ, ह्या गावात येऊन मला लय दिवस झालेत ग, म्हणून मी ह्या गावाचा रस्ताच विसरले.
बरं चल. आता मी बी आणलंय Vaadal, नुसतं कुणी माझ्या अंगाला हात लावून दाखवा, मग सांगतोय आता तुम्हाला माझं Vaadal. Vaadal.
अरे तुम्ही काय करा, एक जेसीबी आणा आणि माझ्या अंगावर हे सगळं उकरून टाका, म्हणजे तुमची समाधानी होती. बरं झालं माझ्या हातात होतं ती लाकूड मी फेकून दिलं. जर आणलं असतं ती लाकूड तर माझी इथंच काटाकोट झाली असती. ए गुडे, मी तुला नीट भाषा सांगायले, मी डोळे दाखवते तर ही निघून गेले पाहिजे, आणि जर नाही निघून गेले तर मी ह्यांचं बुकीतच बदक करीन तुमच्या तर आता.
अये, थांब थांब माणसे, मी सांगते त्यांना समजून.
हो हो. गुडे, हे अजून निघून गेले नाही.
ए, आम्ही निघून जात नसात. 20 रुपयामध्ये आम्हाला 1000 रुपये लागतात. ह्याला 500 आणि मला 500.
अगे गुडे, ह्यांना हजार काय लाख रुपये मागितले तरी पण दे, पण ह्यांना इथून हाकल, नाहीतर ह्यांचं काय खरं नाही, ह्यांना बुकीतच बदक करते.
अगं माणसे, इथं माझ्या दातावर हाणाय म्हणलं तर एक रुपया नाही आणि ह्यांना कुठले लाखां रुपये देऊ मी?
ए, आता तुमचं काय खरं नाही रे.
अगं ए, आमचंच काय खरं नाही म्हणालीस का ग? अगं ए, दोन आणलीस का ही? आणि खरं नाही खरं नाही, आमचं का खरं नाही म्हणालीस का ही?
गुडे, मी फक्त कपडे सुकायचं माझा आहे काय, कोणाचा मार खायचा नाही. पण काकी, धरायला.